आम्ही आलोय बघा आता नानाला घेऊन खेळायला लांबोटीला. ते सकाळपासून रडत होता झोका खेळायचा म्हणून. त्याला आम्ही आता बघा घसरगुंडीवर बसवलं लांबोटीत. सुनील हॉटेलवर असं गार्डन आहे बरं का, लहान लहान लेकरांसाठी लय प्रकारचं खेळणं आहे इथं. हो कसा पळतो नाना, हो का बायको इथं बसली टेन्शनमध्ये आहे ती. तिनं मला आता नाश्ता सांगितला आहे, त्यामुळे तिचे पैसे खर्च झाले, त्यामुळे आता लय टेन्शनमध्ये आहे बरं का ती, बरं का. हो का. आणि हे नाना नाना बघा कसा चालतो, उलटा जात असतो. शिड्या पलीकडं आहे त्या, तरी बी बघा इकडंच येणार त्यांना. हां ये नाना खाली ये, हा असं हाय कर बरं, हाय कर बरं नाना. बघू नाना, नाना हो असं करायचं, हो हाय. हं? नाही कोण ह्याच्यावर खेळा येत नाही, कुठे खेळतो त्याच्यावर तर पडतंयच बघ. चिमणीवर बसतो का चिमणीवर? हो इकडं चिमणी, हो हो इकडं चिमणी आहे. झोका कुठं आहे? हो चिमणी, हो इथं चिमणी, हो दिसते का चिमणी? हो इकडं, हो इकडं, इकडं. ए कुठं? बघा त्याला कुठलं कळून कुठलं नाही झालं बरं का. आता हे पलीकडच्या घसरगुंडीवरती प्रत्येक बारीने खेळत असतोय. आता ह्या घसरगुंडीवर त्याला खेळायची ना, आता त्याला दुसऱ्या घसरगुंडीवर नेतो बरं का. ना ना इकडच्या घसरगुंडीवर चलो, इकडं आहे, चला त्याला नेतो आता. प्रत्येक बारी ना इकडे खेळत असतोय ते. हो का दाखवतो तुम्हाला. ह्या बाजू ह्या बाजूला पण तीन तीन घसरगुंडी आहेत त्या. किती पण मुलं होत्या इथं, सगळ्या मुलांना खेळता येते बरं का हे घसरगुंडीवरून. हो का. आणि हे जे पद्धतच अशी आहे, उलटं चढतो हे, असाच जातोय ना, असा बघा घसरत खाली येतोय. ह्याला जरी म्हणलं का ना असं शिडीवरनं चढ, तर नाही ऐकत त्यांना. तर बघा चढला बरं का वर. हां एक गुलाबजामुनची प्लेट खाल्ली त्यानं आता, त्यामुळं त्याला आली ताकद. हो का कसा आहे, हां हो का कसा बघतोय, हसर ना ना, छान आहे म्हणा, छान आहे म्हणावं, छान. हां इकडं माझ्याकडे बघून म्हण छान आहे घसरगुंडी. हो का. खेळण्याच्या नादात किती आहे ती, त्याचं लक्षसुद्धा नाही माझ्याकडं. आणि अजून टाईम नाही झाला. आणि चार पा पाचच्या पुढून, पाच सहाच्या पुढून तर भरपूर मुलं इथं असते ते. तुम्हाला कसं वाटलं सांगा मला. तुम्ही पण नक्की कधी सोलापूरला जात असाल तर लांबोटीला थांबला तर तुमच्या मुलांसाठी पण हा एन्जॉय करण्यासाठी चांगला पार्क आहे बरं का. सगळ्या प्रकारचे झोके वगैरे आहेत, रिंग आहे. आणि इथं लहान मुलांनाच फक्त तुम्ही हे खेळू शकताय, लहान मुलंच फक्त. मोठ्या माणसांना एंट्री आहे, पण त्यांनी फक्त असं साईडला उभं राहायचं, वरती कुठं चढायचं नाही ना काय ना का. तर एक लहान मुलांच्या पद्धतीनंच बनवलेलं कुंकू म्हणजे बऱ्या प्रकारचे आहेत, प्रत्येक प्रकारचे इथं खेळणे आहेत. आणि त्याला बघा कुठलं खेळू, हे खेळू का ते खेळू झाले. चला मित्रांनो, बाय.